नमस्कार, मी शिवाजी कांबळे, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात एक महत्त्वाची आणि ताजी बातमी. विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंतीनिमित्त शुक्रवारी लातूरमध्ये महाआरोग्य शिबिराचे आयोजन. क्रांतीसूर्य महात्मा फुले व विश्वरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शुक्रवारी 11 एप्रिल रोजी डॉ. बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे सकाळी 10 ते दुपारी 4 या वेळेत महाआरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या महाआरोग्य शिबिराचा सर्वांनी लाभ घ्यावा, असे आवाहन डॉ. बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती समितीचे अध्यक्ष सुशीलकुमार चिकटे यांनी केले आहे. सदर महाआरोग्य शिबिरामध्ये विविध आजारांची मोफत आरोग्य तपासणी व मोफत औषधी मिळणार आहे. शिवाय रक्तदान शिबिराचे आयोजनही केले आहे. तसेच अवयवदानाची नोंदणी देखील करण्यात येणार आहे, अशी माहिती सुशीलकुमार चिकटे यांनी दिली. यावेळी सार्वजनिक जयंती समितीचे सचिव राहुल कांबळे, कोषाध्यक्ष बाबासाहेब कांबळे, इतर पदाधिकारी उपस्थित होते.
सर्वांना सविनय जय भीम. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त व महात्मा फुले यांची उद्या जयंती आहे, ते औचित्य साधून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे महाआरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. ज्यांना कुणाला विविध आजार आहेत, त्यांचं एकदम फ्री ऑफ the cost तिथं तपासणी with medicine free, free medicine, म्हणजे एकही औषध गोळ्याला तुम्हाला पैसे लागणार नाहीत, तसेच तपासणीला पैसे लागणार नाहीत. असे आम्ही एक भव्य आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे. ते आयोजन करत असतानाच रक्तदान शिबिराचं पण आयोजन केलेलं आहे. ज्यांना कोणाला वाटत असेल की आपण रक्तदान करावे, त्यांनीसुद्धा तिथं मोठ्या प्रमाणात सहभाग होऊन रक्तदान करावे. तसेच मरणोत्तर आपल्या बॉडीचा कुणाला तरी फायदा होईल, जेणेकरून ॲक्सिडेंटमध्ये वगैरे खूप अर्जंट आपले पार्ट्स लागतात, अशा परिस्थितीमध्ये जर आपण अवयवदान संकल्पना केलेली आहे आणि त्याच ह्याच्यावर आम्ही अवयवदान रजिस्ट्रेशनसुद्धा ठेवलेलं आहे. तर सर्वांनी उद्या 10 वाजता आंबेडकर पार्क येथे येऊन त्या महाआरोग्य शिबिराचा लाभ घ्यावा. आरोग्य शिबिर हे सकाळी 10 ते 4 वाजेपर्यंत चालणार आहेत. बरेच मान्यवर उपस्थित राहणार आहेत, त्यांना आम्ही इन्व्हिटेशन दिलेलं आहे आणि सायंकाळी 4 वाजेपर्यंत कार्यक्रम राहणार आहे.